देवी सीताची जन्मकथा. माता सीता कशी प्रकट झाली? दंतकथा एक. वाल्मिकी रामायणानुसार राजा जनकाच्या मिथिलामध्ये भीषण दुष्काळ पडला होता, त्यामुळे ते खूप अस्वस्थ झाले होते. ही समस्या सोडवण्यासाठी एका ऋषींनी त्यांना यज्ञ करून पृथ्वी नांगरण्याचा सल्ला दिला. ऋषींच्या सूचनेनुसार राजा जनकाने यज्ञ केला आणि नंतर जमीन नांगरायला सुरुवात केली. दरम्यान त्यांना मातीने झाकलेली एक आश्चर्यकारक मुलगी, सोन्याच्या बंडलमध्ये गुंडाळलेली, पृथ्वीवरून बाहेर पडताना आढळली. राजा जनकाने तिला आपल्या कुशीत घेतले आणि तिचे नाव सीता ठेवले आणि तिला आपली मुलगी म्हणून दत्तक घेतले. आख्यायिका दोन. या आख्यायिकेनुसार पूर्वीच्या जन्मात माता सीतेचा जन्म लंकापती रावण आणि मंदोदरीच्या कन्या म्हणून झाला होता, असे सांगितले जाते. असे मानले जाते की माता सीता वेदवती नावाच्या स्त्रीचा अवतार होती, जी भगवान विष्णूची प्रखर भक्त होती आणि त्यांच्याशी लग्न करण्यास उत्सुक होती. परिणामी वेदवतीने भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. पौराणिक कथेनुसार वेदवती ज्या ठिकाणी ध्यानात मग्न होती तिथून रावण निघाला होता. वेदवतीचे सौंदर्य पाहून रावण तिच्यावर मोहित झाला. त्याने धैर्याने वेदवतीला आपल्यासोबत येण्याची विनंती केली, परंतु तिने ठामपणे नकार दिला. या नकारामुळे रावण संतप्त झाला, ज्यामुळे त्याला वेदवतीशी गैरवर्तन करण्याचा विचार आला. तथापि रावणाने तिच्यावर हात ठेवताच वेदवतीने आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला आणि ती राख झाली. मरण्यापूर्वी तिने रावणाला शाप दिला आणि भाकीत केले की ती त्याची मुलगी म्हणून पुनर्जन्म घेईल आणि शेवटी त्याचा अंत करेल. काही काळानंतर मंदोदरीने मुलीला जन्म दिला. तथापि वेदवतीच्या शापाच्या भीतीने रावणाने नवजात मुलीला समुद्रात फेकण्यात वेळ घालवला नाही. तेव्हा समुद्राची देवता वरुणीने मुलीला घेऊन पृथ्वीच्या देवीच्या स्वाधीन केले. त्या बदल्यात पृथ्वीने मुलगी राजा जनक आणि त्याची पत्नी सह यांच्याकडे सोपवली. सीता त्यांच्या देखरेखीखाली वाढली आणि अखेरीस श्रीरामाशी विवाह केला. तथापि त्यांच्या वनवासात रावणाने सीतेचे अपहरण केले, ज्यामुळे रामाचा रावणाशी सामना झाला आणि शेवटी रावणाचा वध झाला. परिणामी सीता रावणाच्या अंताचे मुख्य कारण बनली.